नमस्कार. प्रत्येक भाषा समृद्ध आहे, संपन्न आहे, अर्थपूर्णता आहे त्या भाषेला. त्यामुळं जेव्हा जेव्हा आपण एखादी भाषा बोलत असाल किंवा एखाद्या भाषेतून संवाद साधत असाल तेव्हा संपूर्णतः त्याच भाषेचा वापर करावा अशी माझी तरी इच्छा आहे. होतं काय माहिती आहे का, जेव्हा आपण मराठी बोलत असताना हिंदीच्या कुबड्या घेतो किंवा हिंदी बोलत असताना इंग्रजीच्या कुबड्या घेतो किंवा इंग्रजी आठवत नाही म्हणून मराठी आणि हिंदीच्या कुबड्या घेऊन जेव्हा आपण बोलतो तेव्हा तेव्हा एकच लक्षात घ्या की आपल्या अपूर्णतेला ते काहीतरी द्योतक आहे असं वाटतंय. म्हणून किती भाषा याव्यात? सर्व भाषा याव्यात. कोणती भाषा सर्वोच्च आहे? मला माझी मातृभाषा सर्वोच्च वाटते, पण हिंदी माझी राष्ट्रभाषा आहे आणि इंग्रजी तर ही तर ज्ञानभाषा आहे माझ्यासाठी. त्यामुळं जागतिक भाषा म्हणून सुद्धा मला इंग्रजीचा भरपूर आदर आहे. मला गुजराती यायला हवी, मला मल्याळम यायला हवी, मला तामिळ यायला हवी, मला इतरही देशातल्या जर्मन भाषा यायला हव्यात. वाईट काहीच नाही, पण मला जी भाषा येते ती अशी यायला पाहिजे की त्या भाषेतून बोलत असताना मला दुसऱ्या भाषेच्या कुबड्या घेऊन बोलायची गरज पडू नये. मला वाटतंय की यालाच भाषा समृद्धता म्हणता येईल का? आपण आजपासून प्रयत्न करूया. हिंदीमधून बोलूया तर असं उत्तम हिंदी बोलूया की प्रत्येक हिंदी भाषिकाला असं वाटलं पाहिजे की हिंदी ही याची मातृभाषा असली पाहिजे. किंवा इंग्रजीतून बोलायची इच्छा झाली तर तीही इंग्रजी उत्तम पद्धतीनं बोलूया आणि आपली आपली मराठी भाषा प्रथम उत्तम पद्धतीनं तयार करूया. जर तुम्ही मराठीमध्ये बोलण्यासाठी उत्कृष्ट असाल ना, तुमच्या मातृभाषेमध्ये बोलताना उत्कृष्ट असाल ना, तर मग जगातल्या प्रत्येक भाषा शिकताना तुमची इच्छा हीच असते की त्याही भाषेत मला माझ्या मातृभाषेसारखा संवाद साधता आला पाहिजे. चला प्रयत्न करूया, एक नवा प्रयत्न, एक नवी भाषा शिकण्याचा. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहोत. एक भाषा शिकण्याचा या वर्षीचा प्रयत्न आजपासून सुरुवात करूया. मी माझी भाषा निवडली आहे, तुम्ही तुमची भाषा निवडली आहे? व्हिडिओच्या खाली तुम्ही जरूर जरूर त्याची नोंद करा. धन्यवाद.